दिवस आमच्या भावाचा चिपकला आमच्या बड्डेचा घे बड्डे हॅपी बर्थडे.
अरे भाई, लावलं.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. कालचा एक ब्लॉग नाही झाला आपला आणि आजचा ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळी शूट होतोय, थोडं कामानिमित्त. तो भाकऱ्या बनवते, उपवास आहे आपला. तर बाहेर सगळा मच्छी मार्केट चालू आहे, मार्केट चालू आहे. काय बोलते? हा, उपवास आहे म्हणून भाकऱ्या भाकऱ्या डेली लागतात आपल्याला. तर बघूया, अजून आळूवड्या पण बनवणार आहे मस्तपैकी उपवासाला स्पेशल. आणि चरणचा बड्डे उद्या, तो रात्री 12 वाजता celebration होणार, ते पण बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये असं आहे, कालचा ब्लॉग केला नाही, थोडं तब्येत डाऊन. ठीक आहे, तर आता पिल्लूचा ब्लॉग टाकलाय बघा तुम्ही. ह्याचा डान्सचा बाहेर पूर्ण मार्केट झालेलं आहे मला वाटतं, भरपूर आवाज. हळदी कुंकू आहे ना, तो नुसता आवाज आहे. तर बघू भाकऱ्यामध्ये, मग जेवूया. आळूवड्या बघूया आपण, आळूवड्या शेकवताना मस्त पैकी. थोड्याशे तर चालतील आम्हाला, थोडेसेच पाहिजे, जास्त नको, थोड्यामध्ये मस्त पैकी. तर ब्लॉगची स्टार्टिंग आज झालेली आहे 9 वाजता. ठीक आहे, तर बघूया, जेवूया आणि मग रात्री 12 वाजता. आणि आम्ही पण थोडंसं स्वीट्स आणलेलं आहे खायला, आम्ही खाणार आहे मस्त. आपणच आणलं ना, काय आणलं मग? अरे नाही, एवढं आणलं आहे कशाला परत परत 12 वाजता पण केक आहे नाही खाल्ला तो आपण, नाही तर मम्मी खाईल 100%. मित्रांनो, दिसतोय मी? हां, 12 वाजलेत. तर आम्ही चाललो आहे आता चरणचा बड्डे सेलिब्रेट करायला चरणच्या घरी. तर हे बघा, दोघंजण बसले, ते आमचेच मेंबर, एवढेच मेंबर आहेत. चला.
अरे मी आहे इथं उभा, शूट करतोय.
हा इकडे. चला आता डायरेक्ट चरणच्या घरी केक घेऊन सरप्राईज. चलो चलो बाई, चलो चलो, come on come on, follow me follow me follow me. चला नाही, हे मामा वाटे कधी सुधारणार नाही, नुसते भांडणच करतात. हे बघ, काय केक घेऊन आले Sonu sponsor. Happy birthday, happy birthday.
Thank you बाबा, thank you
गावात मलाच मारत. Happy birthday.
thank you thank you thank you.
जोरात माझ्यावरच ते जेवताय, हे जेवताय.
अरे भाई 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 भाई, चल चल, मी वरती येतोय, थांब जरा.
हा चल चल नाही, चल नाही.
येतोय येतोय. अरे थांब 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 थांब. अरे इथं पण केक आहे, थांब जरा, येतोय वरती.
खाली कशाला यायला लावलं मग आम्हाला?
अरे येतोय वरती.
चरणच्या घरी जेवत होते म्हणून आम्ही केक परत घेऊन आले. हाच माणूस बोलला होता खाली जाऊया आणि चरण जेवत होता, आम्हाला बोला जा जा वर जा, इथं जागा नाही.
ए
हा
मी काय बोललो?
अरे तसं नाही बोललो मी, बोललो की वरती celebration करू, कारण की पप्पा जेवायचे होते, भाऊ जेवायचा होता, आहे की नाही?
हा मग तेच बोललो, जेवायचे होते ना बाकी. मी
येस.
5 मिनिटं लागतात हा कापायला.
ह्याला बोललो तरी पण हा ऐकत नव्हता भाई.
5 मिनिटं लागतात कापायला, तेच सांगतोय.
त्यालाच गाई होती जास्त खाली
हा
नाही पण कसं 1 मिनिट लागतो कापायला.
जायची.
चल.
हा चला केक कापूया भाई.
एक मिनिट.
हॅपी बर्थडे, बर्थडे हॅपी, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. अरे बापरे,
या.
चला
काय किती किती झाला?
किती झाला?
Thank you, thank you, thank you बाई.
किती झाला ते नाही किती?
वगैरे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
24.
अजून TY होते.
हे ब्लॉग चालू आहे रे.
ए ए ए भाई भाई सिक्रेट नाही बोलणार आता. केक आता काय पुढे निघा ना.
हो आई.
हॅलो.
चला, आता थोड्या वर्षात लग्न करते.
उच्चार.
हा बोल.
लडकी बिडकी देख ले.
हे काय चाललं बघ, नुसता पेटवतो
हा हा.
हे बघ.
तर बघ काठ.
अरे इथंच फेकला.
हा ना जरा एक केक वर नको ठेवू, बाजूला लाव पुट्ट्याच्या.
कुठला आला?
अरे इथं बाजूला मेन वितळ ना, तेम टाक त्याच्यावर राहील उभं.
अरे इथं लाव. हा बाबू.
याला मेणबत्ती लावायचा शौक आहे, आम्ही नाही लावत तरी.
अरे बाबू काप. कोण काप?
पडलं, लाव लाव तिकडेच. हा बस सोड.
माझ्या हातावर पडलं. पडणार पडणार ते खाली.
नाही नाही नाही.
हा हळू या, हळू हळू, ह्याची भीती वाटते मला.
से बाबा फोटो नंतर लागा.
Let's go boys.
12 वाजले.
Yes.
Cake घेऊन पहिला फोटो काढला नाही आपला.
विजव ना ती मग कापायच्या आधी
बोल
कशाला विजाव, कशाला विजाव, हे विजू नको.
हे कर. विजू दे ना त्याला, फोटो काढायचा ना
मग विजू नको, मग अशीच ठेवायचे.
मग.
विजव ना भाई.
नाही राहू देतो, घेतोय बहुतेक. सिस्टम हँग करणार आहे बहुतेक.
थांब ना थांब ना, फोटो काढूया, थांबा. या इकडे इकडे इकडे. Happy birthday to you, happy birthday dear Charanya, birthday to you.
Happy birthday.
Blog मध्ये आला.
बाई 1 2 3 बोलला आणि त्यांनीच मेणबत्ती फुकले.
हा.
ए भाई खाली सांडू नको भाई.
May God.
वाढदिवस आमच्या भावाचा, वाढदिवस आमच्या भावाचा, वाढदिवस
टी शर्टला पण लाव थोडा, पॅन्टला पण लाव,
नाही टी शर्ट नाही.
नको.
केसांना पण लाव.
वाढदिवस आमच्या भावाचा, वाढदिवस आमच्या
केस कापणार आहे उद्या.
अरे भाई.
भावाचा, चिपकला आमच्या बड्डेचा. घे birthday happy birthday,
Let's go boy, let's go.
लावलेच लावले.
happy birthday.
Spike बनव ना केसांची.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडं.
ए ए बाबा, केस नको.
हॅपी बर्थडे ई ई. हा बघ खायला लागला
थांब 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 थांब. अरे पण हे किती कडक भाई.
फ्रीज मध्ये ठेवला असेल.
तरी पण आम्ही बाहेर ठेवलेला बाई.
व्हिडिओ घे ना,
तुला घे ना पहिला.
दे दे दे, मी घेतो ते.
व्हिडिओ घे ना.
हा घे.
थोडंसं मला पण दे ना भावा.
हा पडतोय हा, पडतोय भावा पडतोय.
ये ये सोनू.
गेल्या वेळेस तुझ्या बर्थडेला माझा उपवास होता.
अरे एक मिनिट, इकडच्या बाजूला येतो.
आधा आधा. ये घे घे खा.
ये ये.
ये ये जा जा
ए मा कसं अरे काय काय.
खा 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 खा.
नाही मी नाही खाते.
हे थोडा तरी खावा लागेल बाय,
ए, नको नको त्याला, नको, राहू दे, आपण खाऊ.
ए
थोडं तर खा, असा मान नाही ठेवणार.
नाही नो नो सॉरी नो शुगर.
अरे नको.
हे बघ, नाही खाल्ला ना तरी ही वही वाढतच चालली.
अरे खाव नको, खाव रे, काय होते आपल्याला खाय भेटेल.
समजलं ना?
हा किती पथ्य पाळा.
मला तर भरवलंय पूर्ण.
चल झालं ना, आता खाऊया.
हा
काय काय चला
बंद कर ना आता.
नाही भाई तू खातोस तू तो
चला, भाईचा बर्थडे.
बघ, तूच पाडलायस ते, नाही तर बोलतो.
तू कशाला भरवतोय? तुझा नाही दाखवणार मी, तू खात नाही तुझा कशाला दाखवू मी.
पडलं किती एवढं कसं?
तर हे सोनूनी सगळं सांडवले, त्यांनीच सांडवले, त्याचंच घर आहे.
हा
celebration झालाय मस्त, गोरा गोरा पान झालाय. चरण्या चरण्या.
धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. असा मस्तपैकी बर्थडे सरप्राईज, सरप्राईज म्हणजे हे जे केलंय.
सरप्राईज.
चला झालं.
काय लावलंय तुला?
काय लावलं आता फाउंडेशन.
फाउंडेशन. <laughs> चला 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 खावा, चला चला खावा.
गोरा होतोय उद्या, ग्लो अप दिसेल उद्या, ग्लो अप, ग्लो अप दिसणार आहे उद्या.
जा जा तोंडू जा, जा तोंडू लवकर.
नाही घर पे जा, घर पे जा, तोंड धुवून तोंड धुवायला घरी जा.
नाही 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 करे, नाही नाही तोंड
अरे खरं काय
नाही नाही घरी जाऊ दे,
कुत्रा मागे लागेल,
फेस पॅक लावलाय.
जा घरी जा, धुवायला घरी जा.
कुत्रा मागे लागेल, जा कुत्रा मागे लागेल.
खरं मस्करी नाही, मी खरं बोलतोय.
तू दे ना बाथरूम मध्ये, काय प्रॉब्लेम?
कशाला ना, जा घरी जा.
तुला चाटायला ना लावते.
ए बघ किती इन्सल्ट करतो बाई, जा लवकर.
मग आता त्याला धुवू दे ना, काय तुझं एवढंसं पाणी खतम होणार आहे का?
नाही नाही
हे जा रे, धु धु.
जा घरी जा.
नाही नाही तू इथंच धु.
अरे लवकर जा घरी,
बाईला बड्डेला इज्जत नाही ठेवते बाई, बड्डेच्या दिवशी, बड्डेच्या दिवशी इज्जत नाही ठेवते बाई.
बड्डेला इज्जत पाहिजे. चल ठीक आहे चालेल, जा बाबा, दूध धुवायचंय तर मी काय बोलणार.
हा कसला मित्र तू बाई.
हा केक खा पूर्ण, नंतर लास्टला धु.
ठीक आहे, अरे अरे
सुकल्यानंतर ग्लो पाहिजे ना,
खावा खावा खा
सगळ्यांनी
सुकल्यानंतर.
खावा खावा खा, सर्वजण खातात केक, खावा.
अरे नको पुसू, घरच्यांना दिसू दे मित्रांनी बर्थडे सेलिब्रेट केलाय.
नाही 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 बरोबर आहे बाई, बाई जा तू इथंच धु, धुतल्याशिवाय गेलाय जायचं नाही तो
मी काय लावलाय?
तेच तर लाईट तर लावून देतो तुला. मोरीत धुवायचं बघ, भांड्या भरलेल्या आहेत, मग पण आहे.
बड्डेच्या दिवशी. काय हे भाई हो बघ
केक पाडू नको केक.
बघा,
पोल आपण
अरे थांब थांब, देतो तुला, देतो तो.
ते ब्लॉग मध्ये घेतलं काय रे? जाऊ दे, मी तर खातच नाही, माझा काही प्रश्नच नाही ते.
घरात पडलं, बेकार पडलं फक्त मोठा.
अडवून मारणार दिसले तुला आता.
तुझ्या नावाचाच येतो.
बबला पाय देशील तिथं, उचल पहिला तो, नंतर खा.
पचाक.
जेवलं साखळ्यांचा.
मला का दाखवतोस तू?
अरे येता ते तिकडे जाऊन खातोय, एक इकडे आरशात बघून खातोय.
बिग बॉस मध्ये असतं तर बोलला असतो फुटेज घेतोय, फुटेज घेतोय.
हा बघ, आरशात बघून खातोय. बघतोय संपला की खाऊ. स्वीट न खाणारे मग स्वीट खातायत.
स्वीट गोष्टी आल्यावर खायला लागतं.
तर गाईज celebration झालेलं आहे आमचं मस्तपैकी. चरणचा वाढदिवस सेलिब्रेट झालाय. पण एका माणसाने केक नाही खाल्ला, नको खाऊ दे.
तुझ्या बर्थडेला पण नव्हता खाला यार तू. एक कोणाला पण वाईट नाही वाटायला पाहिजे.
कॉन्ट्रोमध्ये तर घ्यायचंच आहे. काय नाही, तो नको खाऊ, कॉन्ट्रो तर द्यायचंच आहे.
कसं नाही, मी कुठं बोलतो? मी हो बोलतोय.
का?
देणार ना.
कसं वाटलं आजचा व्लॉग कमेंटमध्ये सांगा.
छान वाटलं मला.
<laughs> रोज करते.
अरे मी नंतर कमेंट करणार आहे ते आधीच सांगतोय.
चला लाईक करा, हां
नंतर माझी येऊन कमेंट लाईक करा रे बघणाऱ्यांनी. माझे कपडे घेतोयस तिकडे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे तिकडे पण काहीतरी असं इकडे मला घे. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया उद्या, म्हणजे आजच परत सकाळी. काळजी घ्या. शुभरात्री.